आज आपण ओल्या हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी भाजी तयार करत आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीची ही भाजी फक्त हिवाळा ऋतूमध्येच आपल्याला खायला मिळते. अगदी तुम्ही ही भाजी वाळवून तुम्ही ती वर्षभर हटवून भाजी करता, परंतु ओल्या हरभऱ्याच्या पानांची जी भाजी बनवतो ना तिची चव ही काहीतरी वेगळीच असते आणि चवीला अतिशय छान लागणारी ही भाजी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान अशी लागते. करायला सोपी आहे, जास्त भांड्याचा पसारा होत नाही, झटपट बनवून तयार होणारी ही भाजी आपण आज तयार करणार आहोत. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. आणि अशाच भरपूर टिप्ससहित सर्व recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी भाजी आपण बनवतो. आता बऱ्याचदा आपण ही भाजी शिजवून घेण्या अगोदर ना अशा पद्धतीने फक्त तिची पानं पानं घेतो, परंतु ती पानं काढण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि अगदी साधी सोपी पटकन एक मेथड आपण या ठिकाणी यूज करणार आहोत. त्यासाठी अगोदर आपण ही पानं काढत बसण्यापेक्षा ही भाजी शिजवून घेऊ, त्यानंतर तिची आपण पानं काढून घेऊ. आता ही जी भाजी आहे ना तिला थोडासा आंबटपणा असतो आणि ही भाजी धुतल्यानंतर तिचा आंबटपणा जो आहे ना तो हलकासा कमी होतो. बऱ्याचदा म्हणतात की ही भाजी धुवू नये, धुतली की त्याची जी आंबटपणा आहे ना तो कमी होतो, त्यामुळे भाजी चवीला छान लागत नाही. परंतु या भाजी आपण जरी धुतली, हायजीनचा जर विचार केला आणि ही भाजी जर धुतली ना तर तिचा जरी आंबटपणा कमी झालेला असला ना तरी तो आंबटपणा टिकवण्यासाठी आपण चिंचेचा वापर करणार आहोत. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून कालच ठेवलेली होती आणि ती हलकीशी सुकवलेली होती, जेणेकरून ती आज व्यवस्थित राहावी यासाठी. आता आपण ती कुकरच्या पॅनमध्ये टाकूया. आता साधारणतः 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणात आपण ही भाजी बनवत आहोत. आता यामध्येच हरभरा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही स्वच्छ धुतलेली हरभरा डाळ यामध्ये टाकायची. आता भाजी थोडीशी कमी क्वांटिटीमध्ये आहे, थोड्या लोकांसाठी करणार आहे, त्यामुळे हरभरा डाळ मी साधारणतः पाव वाटीला थोडीशी कमी एवढी घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता डाळीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे, परंतु शेंगदाण्याचं प्रमाण मात्र मी जास्त घेणार. हे सगळं शेंगदाणे यामध्ये टाकायचे.
त्यानंतर ही bhaji जी करण्यासाठी आपण दुसऱ्या कोणत्याही पाण्याचा वापर करणार नाही. नंतर हटवण्यासाठी दुसऱ्या पाण्याचा वापर न करता आताच आपण ही bhaji शिजवण्यासाठी थोडासा जास्त पाण्याचा वापर करूया, जेणेकरून या भाजीमधील जो स्वाद आहे ना तो पूर्ण भाजीमध्ये आहे तसाच टिकून राहील. यासाठी यामध्ये जेवढी bhaji बनवायची आहे ना तेवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. साधारणतः तुम्ही पाहू शकता 3 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर ही bhaji चवीला थोडीशी आंबट तिखट लागावी यासाठी आपण यामध्ये चिंचेचा वापर करूया. तुम्हाला जर चिंचेचा वापर करायचा नसेल तर तुम्ही चिंच स्किप करू शकता. लगेचच यामध्ये मी मीठ टाकणार आहे. साधारणतः 1 चमचा आणि वरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. हलकंसं सर्व जिन्नस आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. हे पहा, त्यानंतर झाकण लावायचं आणि ही भाजीच्या 4 शिट्ट्या करून व्यवस्थित 4 ते 5 शिट्ट्या करून ही bhaji आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मोठ्या आचेवर साधारणतः 5 शिट्ट्या करून ही bhaji व्यवस्थित शिजेपर्यंत आपण ही कुकरमध्येच ठेवणार आहोत. छान असे 4 ते 5 शिट्ट्या करून शिजवून घेऊ. आता ही bhaji चवीला खूप छान अशी व्हावी यासाठी एक आपण ठेचा तयार करणार आहोत. हा ठेचा मी थोडासा माझ्या पद्धतीने बनवत आहे, त्यामुळे थोडासा वेगळ्या पद्धतीने मी हा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी कढई छान अशी गरम करून घ्यायची. कढईमध्ये टाकायच्या 5 ते 6 कोवळ्या अशा छान अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. अशा कोवळ्या हिरव्या मिरच्या घेतल्या का त्याची चव आणखीन भाजीला खूप छान अशी येते. यामध्ये टाकायची थोडासा लसूण, थोडेसे शेंगदाणे, थोडंसं जिरं, त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. गॅस बंद करायचा आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं. हे पहा, जिरं सर्वात शेवटी टाका, कारण की जिरं पटकन असं भाजले जातं आणि हिरवी मिरची मात्र व्यवस्थित अशी भाजून घ्या. हे पहा, आता याचा छान असा आपण ठेचा करून घेऊ. आता या सर्व जिन्नस आपण याच्यामध्ये काढलेले आहे. आता याचा छान असा ठेचा करून घेणार आहोत. हा ठेचा करून झालेला आहे. आता आपण हा एका वाटीमध्ये काढून घेऊया. जास्त जाड नाही किंवा जास्त बारीक नाही, हलकेसे शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान चवीला bhaji लागते. अशा पद्धतीने आपण हा ठेचा करून घेतलेला आहे.
हे पहा, अशा पद्धतीने ठेचा तयार आहे. bhaji देखील शिजून तयार होत आलेली आहे. bhaji शिजली की नाही आपण ते चेक करूया. वाव, परफेक्ट अशी आपली bhaji या ठिकाणी शिजून तयार झालेली आहे. तर यामधील जे आपली पाणी आहे ना ते आपल्याला सेपरेट करायचं आहे. हे पहा, एवढी पातळ आपल्याला bhaji बनवायची आहे, एवढी bhaji बनवायची आहे ना, एवढंच पाणी आपण टाकलेलं होतं. आता यामधील जे शेंगदाणे आहे ना ते देखील आपण काढून घेऊ, ते देखील या पाण्यामध्येच टाकून देऊ, जेणेकरून bhaji आपल्याला मॅश करणं सोपं होईल. हे पहा, शेंगदाणे आपण काढून घेतले आणि bhaji बाजूला झालेली आहे आणि डाळ देखील त्यातली जवळजवळ सेपरेट झालेली आहे. आता आपल्याला ही डाळ मॅश नाही करायची, तर फक्त आपल्याला bhaji मॅश करायची आहे. ही डाळ देखील आपण याच्यात टाकून देऊ. हे पहा, जवळपास मी सगळीच काढलेली आहे, थोडीफार राहिली तरीही चालेल. आता आपण ही छान अशी मॅश करून घेऊ. मॅश करण्यासाठी मी अशा पद्धतीचा पोटॅटो मॅशरचा वापर करत आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी पटकन अशी मॅश होते. तुमच्याकडे जर पोटॅटो मॅशर नसेल तुम्ही चमच्याने देखील ही मॅश करू शकता, परंतु चमच्याने थोडासा वेळ लागतो. त्यामुळे जर तुम्ही चमच्याने मॅश करणार असाल ना तर थोडीशी जास्त शिजवून घ्या. मी आता जवळपास 5 शिट्ट्या केलेल्या आहे. तुम्ही 5 शिट्ट्यांऐवजी 6 ते 7, 1-2 शिट्ट्या जास्त करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी मॅश झालेली आहे. तर यामध्ये ज्या काड्या होत्या ना, ते अशा पद्धतीने याच्यामध्ये राहिलेले आहे. आणि एक दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. आता या भाजीमध्ये हे जे पाणी आहे ना ते पाणी टाकायचं, सगळं नाही, थोडं टाकलं आपण. आणि अशा पद्धतीने ते याच्या साहाय्याने हे करायचे. पहा, काड्या काड्या ज्या असतात ना ते अशा पद्धतीने याला लागून सेपरेट होतात. आता ह्या ज्या काड्या आहे ना ह्या काढून टाकायच्या. हे पहा, अशा पद्धतीने जेव्हा करतो ना, जे पानं पानं आहे ना ते व्यवस्थित असे मॅश झालेले आहे, परंतु ह्या ज्या काड्या आहे ना या काड्या अशा पद्धतीने काढणं खूप सोपं होतं.
त्यासाठी bhaji अगदी थोडीशी व्यवस्थित अशी मॅश करायची, म्हणजे bhaji याला लागून येत नाही आणि सगळ्या काड्या आपल्या काढून झालेल्या आहे. हे पहा, फक्त bhaji आपली शिल्लक राहिलेली आहे. आता यामध्येच आपण बेसन पीठ टाकूया. लगेचच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. बेसन पीठ जास्त नाही, अगदी 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन पीठ टाकणार आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ करायची त्या अंदाजानुसार तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर आपण जो ठेचा करून घेतलेला आहे तो ठेचा यामध्ये टाकूया. हा ठेचा टाकल्यामुळे देखील थोडीशी घट्टसर ही bhaji होणार आहे. त्यानंतर हेच बेसन पीठ अगदी व्यवस्थित असं यामध्ये मिक्स व्हावं त्यासाठी अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. आता जरी आपल्याला ही bhaji थोडीशी पातळ वाटत असली ना तरीही यामध्ये ही bhaji आता जरी पातळ वाटत असली ना तरी शिजल्यानंतर छान अशी दाटसरपणा येतो, कारण यामध्ये बेसन पिठाचा आपण वापर केलेला आहे. हे पहा, जशी जशी ही bhaji शिजेल ना तशी तशी ही छानशी दाटसर अशी होते आणि किती दाटसर ठेवायची ना हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. त्याचबरोबर भाजीचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी अधिक देखील वापरू शकता. हे पहा, हलकीशी आपण 5 मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घेऊ. गॅसचा फ्लेम हा मोठाच केलेला आहे. मोठ्या आचेवर ही 5 मिनटं शिजवून घेत आहे. आता मीठ आपण शिजवण्याच्या वेळेसच वापरलं होतं, त्यामुळे मी आता मिठाचा वापर करणार नाही. हे पहा, तोपर्यंत आपण फोडणीसाठीची तयारी करून घेऊ. bhaji छान अशी शिजलेली आहे. आता फोडणी देऊ. ठेचा करण्यासाठी ज्या जिन्नस आपण या कढईमध्ये भाजल्या होत्या त्या कढईमध्येच मी फोडणी देणार आहे. त्यासाठी कढईमध्ये टाकायचं सुरुवातीला तेल. तेल छान असं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी साधारणतः 1 चमचा एवढी घेतलेली आहे. मोहरी जर तुम्हाला स्किप करायची असेल तरी तुम्ही स्किप करू शकता, परंतु या भाजीमध्ये फोडणीसाठी मला मोहरी खूप आवडते, त्यामुळे मी 1 चमचा मोहरीचा यूज केलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकली, गॅस बंद करायचा. मोहरी छान तडतडली की यामध्ये लसूण घ्यायचा. लसूण घेताना सगट परंतु हलकासा ठेचून घेतलेला आहे, जास्त बारीक केलेला नाही, हलकासा ठेचलेला आहे. तो लसूण यामध्ये टाकायचा. त्यानंतर सगट लाल मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहे.
त्यानंतर जिरं 1 चमचा घेतलेला आहे. तर छान खमंग ही फोडणी या ठिकाणी आपली बनवून तयार झालेली आहे. हलकीशी 1 मिनिटासाठी आपण व्यवस्थित अशी हलवून देऊ. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही फोडणी तळत असताना गॅस चालू केला तरीही चालेल, कमी आचेवर, परंतु तेल खूप छान गरम झालेलं आहे त्यामुळे मी गॅस बंद केलेला होता. तर पुन्हा एकदा चालू करत आहे. हे पहा, गॅस कमीच ठेवलेला आहे. खमंग फोडणीचा वास छान असा येत आहे. आता bhaji देखील छान अशी शिजवून तयार झालेली आहे. ती bhaji यामध्ये टाकायची. bhaji टाकत असताना एका हाताने bhaji टाकायची आणि दुसऱ्या हाताने लगेच झाकण ठेवायचं. गॅस बंद करून 10 मिनटं अशीच ठेवलेली होती. 10 मिनिटांनंतर पाहू शकता छान अशी आपली ही हरभऱ्याची गरगट्टी bhaji तयार झालेली आहे. आता ज्वारीच्या भाकरीसोबत मला थोडीशी ही पातळच bhaji आवडते, त्यामुळे मी थोडीशी पातळ ही bhaji केलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा घट्टसर आवडत असेल तर तुम्ही ती घट्टसर देखील बनवू शकता. गरमागरम ही गरगट्टी आपण हरभऱ्याची bhaji केलेली आहे ती बाउलमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, ती छान असा खमंग वास या भाजीचा येत आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत बाजरीच्या भाकरीसोबत अगदी चवीला उत्तम अशी लागते आणि थोडीशी चिंचेचा वापर केलेला आहे त्यामुळे आंबट तिखट ही bhaji आणखीनच छान अशी लागते. हे पहा, तुम्ही देखील ही हरभऱ्याची गरगट्टी bhaji जर कधी बनवली असेल आणि थोडीशी वेगळी पद्धत तुम्ही जर वापरली असेल तर ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्या पद्धतीने देखील bhaji तयार करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. हे पहा, अगदी पारंपरिक पद्धतीची ही bhaji, परंतु तोंडाची लज्जत वाढवणारी ही bhaji चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील रविवारचेच दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत तुम्हाला रोज माझ्या नवनवीन recipes पाहायला मिळतात. हे पहा, अगदी परफेक्ट अशी ही bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर अगदी छान अशी अशा पद्धतीची bhaji जी आपल्याला फक्त हिवाळा सीझनमध्येच ही खायला मिळते, ओल्या हरभऱ्याच्या पानांची, त्यामुळे या हिवाळ्यामध्ये ही bhaji नक्कीच बनवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.